Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज बनवलेले आहे सारणाच्या पुऱ्या, म्हणजेच याला आमच्याकडे सांजोऱ्या असं सुद्धा म्हणतात आणि काही भागामध्ये याला तेलची देखील म्हणतात. आता अक्षय तृतीया आली आहे, म्हटलं चला आपला महाराष्ट्रीयन पारंपरिक रेसिपी आहे जी लग्नामध्ये रुखवतावर ठेवण्यासाठी सुद्धा बनवली जाते, म्हणजे सारणाची पुरी आज आपण बनवूया. मस्त टुम्म फुगलेले आणि खुसखुशीत अशा. तर चला आज आपल्याला बनवायची आहे सारणाची पुरी आणि आपण ही सारणाची पुरी जी बनवणार आहोत ती रव्याचा वापर करून बनवणार आहोत. आणि हा जो रवा आहे ना, एक वाटी रवा मी घेतलेला आहे आणि रवा जो आहे तो जाड रवा वापरलेला आहे आणि दीड वाटी गूळ घेतलेला आहे. आता एक वाटीला दीड वाटी गूळ आणि हे घेतले आहे एक दोन चमचे साधारण तूप. आता सगळ्यात अगोदर आपला हा जो रवा आहे ना तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर चला आता रवा आपण भाजून घेऊया तुपामध्ये. एक दोन चमचे मी साधारण तूप टाकलेलं आहे. अगदी तुम्ही तेलात भाजला तरी काही हरकत नाही, पण मी तुपात भाजून घेते. आणि हे एक वाटी रवा, आता जाड रवा वापरायचा, बारीक रवा वापरायचा नाही आणि छान असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर सारणाची पुरी बनवताना शक्यतो जाडच रवा वापरायचा, कारण जाड रव्या कारण आपलं हे सारण भाजून व्यवस्थित भाजून ते मुरत ठेवावं लागतं, त्यामुळे रवासुद्धा असं छान फुगतो, मग पुरीसुद्धा छान खुसखुशीत होते आणि सारणसुद्धा म्हणजे जाड रव्याचं मग सुटसुटीत होतं. आता जर बारीक रवा जर तुम्ही वापरला तर बारीक रव्यामुळे काय होतं, आपण जेव्हा सारण बनवतो ना तर ते चिकट होतं, मग पुरीसुद्धा लाटता येत नाही किंवा तेलात तळल्यानंतर ती फुटते. त्यामुळे जाडच रवा वापरायचा सारणाची पुरी बनवण्यासाठी. आता सारणाची पुरी बनवण्याची जर पारंपरिक पद्धत जर पाहिली तर राळ्याची पुरी पूर्वी बनवली जायची, परंतु आता राळा आपल्याला भेटत नाही, त्यामुळे रव्याची पुरी बनवली जाते. आणि ह्या रव्याच्या सांजोऱ्या म्हणजे सारणाची पुरीसुद्धा छान होते आणि काही भागात तर तांदळाची सुद्धा सारणाच्या पुऱ्या बनवल्या जातात. तर हे बघा अशा पद्धतीने लालसर असा छान रवा भाजून घ्यायचा आहे. आता हा रवा जो आहे छान असा आपला भाजून झालेला आहे. अगदी अजिबात रवा जाळायचा नाही, कारण व्यवस्थित मीडियम गॅसवर किंवा स्लो गॅसवरती हा रवा असा लालसर भाजून घ्यायचा. आता रवा झालेला आहे भाजून, गॅससुद्धा मी बंद केलेला आहे. आता हा रवा जो आहे ना भाजून झाल्यानंतर पूर्णपणे थंड होऊन द्यायचा आहे. तर चला बघा रवा आता मी भाजून घेतलेला आहे, तर थंड व्हायला ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण आता हे गूळ आहे तर ह्या गुळाचं आपल्याला काय करायचं आहे, पाणी बनवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकूया गूळ बुडेल इतकं पाणी. आता फक्त आपल्याला हे म्हणजे याचा पाक बनवायचा नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे, म्हणजे गुळाचं फक्त आपल्याला पाणी तयार करून घ्यायचं आहे. आता मी गॅसवर ठेवलेलं आहे, फक्त आपल्याला गूळ वितळीपर्यंत हे हलवून घ्यायचं आहे. पाक अजिबात बनवायचा नाही. जर तुम्ही पाकामध्ये पुरी जर बनवली तर तुमचं जे सारण आहे ते कडक होईल आणि पुरीसुद्धा कडक होईल, त्यामुळे फक्त गुळा विरघळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि जर तुम्हाला गोड पुरी हवी असेल तर याच्यामध्ये गुळामध्ये पाणी टाकताना तुम्ही अर्धाच ग्लास पाणी टाका, मग खूप गोड पुऱ्या होतील. आणि जर तुम्हाला फिक्क्या लागत असेल तर गुळ बुडेल इतकं तुम्ही पाणी वापरू शकता. जसं त्याच्या प्रत्येकाच्या खाण्यावरती आहे, कुणाला गोड आवडतात कुणाला फिक्क्या, पण गोडच सांजोऱ्या छान लागतात. आता हे गुळ आपल्याला मिक्स झालेलं आहे. आता हे गुळाचं पाणी जरा कोमट होऊन द्यायचं आहे. तर हे बघा आता रवा पूर्ण थंड होऊन द्यायचं आणि हे पण थोडंसं हलकंसं कोमट पाहिजे, गरम अजिबात ओतायचं नाही आणि थंडसुद्धा नाही. आता कोमटच आहे तेच आपल्याला थोडंसं टाकायचं, एकदम जास्त कधीच टाकायचं नाही. गाळणीच्या साहाय्याने थोडंसं गाळून मी गुळाचं पाणी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं, जसं जसं लागेल तसं आपण त्यामध्ये ॲड करू. पण हे बघा आता हे परफेक्ट झालेलं आहे. आता हे व्यवस्थित आपलं गुळाचं पाणी रव्यामध्ये आपण मिक्स करून घेतलेलं आहे असं ओलसर. आता हे काय करायचं आहे आपल्याला कमीत कमी सहा ते सात तास हे असं सारण भिजत ठेवायचं आहे, म्हणजे ते रवा पण त्यात फुगत जातो आणि राहिलेलं पाणी जे आहे गुळाचं, आपल्याला जर वाटलं की आपलं सारण असं मोकळं वाटते तर आपण पुन्हा त्यात ॲड करू शकतो. आता बघा हे झालेलं आहे व्यवस्थित मिक्स. आता हे आपण काय करूया, सहा ते सात तास असंच हे भिजवलेलं मुरत ठेवायचं आहे, झाकण ठेवूया आणि आता हे आपण सहा तासासाठी बाजूला ठेवून देऊया. तर चला आता सारण तयार झालेलं आहे. आता आपण सारणाची पुरी बनवण्यासाठी पीठ मळून घेऊया. आता हे घातली घेतलेलं आहे मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकूया तीन चमचे बेसन पीठ आणि कडकडीत गरम केलेलं तेलाचं मोहन टाकायचं आहे याच्यामध्ये एक तीन ते चार चमचे. आता बेसन पीठ टाकल्यामुळे आणि कडकडीत आपण जेव्हा तेलाची धार टाकतो पिठामध्ये मळताना तेव्हा पुरी काय होते एकदम अशी मस्त खुसखुशीत होते. आणि थोडंसं मी टाकलेलं आहे मीठ. आता हे गरम आहे तर थोडं असं मोकळं करून घेऊया अगोदर आपण आणि पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे हे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ पण कसं मळायचं, जसं आपण नेहमी चपातीसाठी मळतो अगदी तसंच मळायचं आहे. फक्त आपल्याला चपातीसाठी आपण थोडं हलकं मळतो, तर हे पीठ जे आहे ना सारणाच्या पुरीसाठी घट्ट मळून घ्यावं लागतं. थोडं थोडं पाणी ॲड करून आपण हे घट्ट असं तर हे पीठ व्यवस्थित आहे ना मळून घेऊया. तर चला आता हे पीठ मी आहे सारणाच्या पुरीसाठी मळून घेते. तर सारणाची पुरी म्हणजेच काही भागात सांजोरे म्हणतात, कोणाकोणाला आवडतं हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला थोडंसं तेल टाकूया आणि पुन्हा एक मळून ठेवूया. आणि मळल्यानंतर जास्त भिजत ठेवायची गरज नाही, फक्त पाच मिनिटासाठी आता हे पीठ आपण मळल्यानंतर भिजत ठेवूया. आता तुम्ही रात्री सारण बनवून सकाळी पुऱ्या करू शकता किंवा सकाळी सारण बनवून ठेवून संध्याकाळी पुरी बनवू शकता. तर बघा पाहू शकता आता पीठ पण आपलं भिजलेलं आहे आणि आपलं सारण बघा इतकं मस्त झालेलं आहे. अशा पद्धतीने सारण झालं पाहिजे. अशा पद्धतीने सारण झालं ना तर पुरीसुद्धा व्यवस्थित लाटली जाते आणि पुरी बनवताना तेलात सुटतसुद्धा नाही, म्हणजे सारण पण बाजूला येत नाही, काही नाही, जास्त चिकट पण नाही, काही नाही, असं मोकळं सुटसुटीत सारण झालं पाहिजे. रवासुद्धा छान फुगलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे वेलची आणि सुंठ पावडर आणि थोडंसं मी घेतलेलं आहे जायफळ. हे थोडंसं किसून टाकूया. वेलची, सुंठ आणि जायफळ टाकलं की पुरीला सुद्धा छान वास येतो. आणि ही जी सारणाची पुरी आहे ना तर ही कधीही बनवली जात नाही. ही शक्यतो लग्न घरी म्हणजे ज्या घरी लग्न आहे त्या लग्न घरी रुखवतावर ठेवण्यासाठी, देवकार्यासाठी, म्हणजे काही भागामध्ये ना परडी दुरडी असं म्हणतात ते सुद्धा भरले तेव्हा सारणाची पुरी ही लागतेच, तेव्हा सारणाची पुरी बनवली जाते. आणि आता अक्षय तृतीया आलेली आहे म्हटलं चला सारणाची पुरीची रेसिपी शेअर करूया. एकदम छान लागतं, अगदी महिनाभर सुद्धा टिकतात. आता छोटासा मी पिठाचा उंडा घेतलेला आहे, तर थोडेसे अगोदर हे बघा असं लाटून घ्यायची आहे.
हे बघा, अशी पारी लाटून झाली की आता आपलं जे सारण पुरीसाठी तयार करून घेतलेलं आहे ते आता याच्यामध्ये ठेवायचं आहे. आपलं सारण पण एकदम छान झालेलं आहे. हे बघा, आता असं गोल करून घ्यायचे, जसं आपण पुरणाचा उंडा बनवतो अगदी त्याचप्रमाणे हा उंडा बनवून घ्यायचा आहे. आणि बघ, हे मध्ये प्रेस करायचं आणि अगोदर आपण असं हातानेच व्यवस्थित करून घ्यायचे. हे बघा, आणि अशा पद्धतीने जर पुरी बनवली सारण पूर्ण पुरीमध्ये व्यवस्थित बसतं, म्हणजे इकडे तिकडे किंवा काठाला जात नाही किंवा मध्येच राहत नाही, तर पूर्ण पुरीला व्यवस्थित पसरला. त्यामुळे शक्यतो असाच उंडा बनवायचा. आता ही पुरी लाटताना पण काय करायचं, एकदम हलक्या हाताने पुरी लाटायची आहे, गडबड करायची नाही. आणि पुरी म्हटलं तर ती थोडीशी अशी जाडच ठेवायची आहे, म्हणजे खात छान लागते. तर हे बघा, अशी लाटून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडने तुम्ही लाटू शकता. आणि सारण परफेक्ट होतं ना त्यावेळेस बघा सारणसुद्धा म्हणजे पुरी लाटताना व्यवस्थित लाटते ती किंवा सारण भरल्यानंतर पुरी फुटतसुद्धा नाही. त्यामुळे अशा आपलं जे सारण आहे ते परफेक्ट झालेलं आहे. बघा, पुरी तुम्हाला मी लाटून दाखवलेली आहे. आता ही ठेवूया बाजूला. तर अशाच पद्धतीने तर तुम्हाला अजून मी पुरी लाटून दाखवते. एक गोळा घ्यायचा, तो हलकासा थोडासा हे बघा असं लाटून घ्यायचा अगोदर, जसं आपण पुरणपोळीसाठी लाटून घेतो असं छोटासा लाटून झाला की याच्यामध्ये आता हे सारण जे आहे ते भरायचे. एक दीड चमचा सारण बसतं आणि मग हे बघा असं करून घ्यायचं आणि हे वरतून असं करून प्रेस करायचं. आणि अगोदर हा असं हातावर थोडंसं थापून घ्यायचं, म्हणजे लाटायला जास्त लागत नाही, काही नाही. आणि आता ही पुरी आपल्याला हे हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने जर लाटलं तर सारण सगळीकडे पसरतं, म्हणजे काठाला सुद्धा आणि मध्ये सुद्धा व्यवस्थित सगळीकडे पसरलं जातं. तर चला हे बघा, हलक्या हाताने सगळीकडे व्यवस्थित लाटून घ्यायचं आणि थोडीशी जाडच ठेवायची, जास्त पातळ लाटायची नाही, मग त्या टुमटुमीतसुद्धा छान फुगतात. तर हे बघा, मस्त आपली सारणाची पुरी तयार करून झालेली आहे आणि सारणसुद्धा मस्त झालेलं आहे. तर चला असेच आपल्याला सारणाच्या पुऱ्या ज्या आहेत ना त्या बनवून घ्यायच्या आहेत. तर तुमच्या इकडे सुद्धा सारणाची पुरी बनवली जाते की नाही आणि तुम्ही कधी खाल्ले आहेत की नाही, तर काही भागात सांजोऱ्या म्हणतात, तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण अशा खूप साऱ्या महाराष्ट्रीयन पारंपरिक रेसिपी आहेत, पुरणपोळी असेल किंवा आमच्याकडे मासवडी बनवली जाते, पाटवडी बनवली जाते किंवा मोदकाची आमटी असेल, तर अशा खूप साऱ्या पारंपरिक रेसिपी मी Pratibha रेसिपी यूट्यूब चॅनलला अपलोड केलेल्या आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तुम्ही नक्की पहा. आणि त्यासाठी Pratibha रेसिपी यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहायला भेटतीलच. तर चला हे बघा, अशा पुरी ज्या आहे एक एक करून आपण लाटून घेऊया. आता अक्षय तृतीया आलेली आहे, म्हटलं चला अक्षय तृतीया स्पेशल बनवूया सारणाच्या पुऱ्या. आता अक्षय तृतीया म्हटलं तर पुरणपोळी बनवली जाते आणि मस्त त्यासोबत असं आंबरस. आणि आमच्याकडे अक्षय तृतीयाला त्या सारणाच्या पुऱ्यासुद्धा बनवल्या जातात. आणि हे सारणाची जी पुरी आहे ना ती महिनाभरसुद्धा टिकते, खराब होत नाही, काय नाही. तर अशाच पद्धतीने आपण सारणाच्या पुऱ्या ज्या आहे ना लाटून घेऊया. तर पाहू शकता एकदम जास्त पण लाटून नाही ठेवायच्या, एक तर सात ते आठ लाटून ठेवायच्या आणि लगेच तळून घ्यायच्या. तर चला बघा, स्त्रीची पण लुडबुड चालू आहे.
तर चला, तर जे झालं ते ना ते आपण तळून घेऊयात. तेल गरम करून घ्यायचे, जास्त गरम पण नाही करायचे. आणि तळताना पण एक काळजी घ्यायची, लगेच पलटायची, गडबड करायची नाही, ती ऑटोमॅटिक तेलामध्ये फुगून वरती येते. हे बघा, थोडंसं बाजूचं तेल आपण असं पुरवू टाकूया, मस्त टुमटुमीत फुगतात. हे बघा, कारण आपलं सारण व्यवस्थित झालेलं आहे. मेन सारणावरती असतं. सारण जर तुमचं व्यवस्थित झालं म्हणजे पुऱ्यासुद्धा एकदम छान होईल, म्हणजे तळताना तेलातसुद्धा फुटणार नाही किंवा सारण एकीकडे पण जाणार नाही आणि व्यवस्थित टुमटुमीत फुगतात आणि मस्त खुसखुशीत होतील, अजिबात कडकसुद्धा होणार नाही, काय नाही. हे बघा, मस्त आपली पुरी झालेली आहे, छान टुमटुमीत फुगलेली आहे आणि भरपूर सारण मेन म्हणजे पुरीमध्ये बसलेलं आहे. जेवढं सारण पुरीमध्ये जास्त बसेल ना तेवढी ती सारणाची पुरी खायला मज्जा येते. तर हे झालेली आहे फ्राय, काढून घेतलेली आहे. तर चला हे बघा, एक एक करून आपल्याला ही सुद्धा सारणाची पुरी तळून घ्यायची आहे. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे पलटायची घाई करायची नाही, असे तेलामध्ये ऑटोमॅटिक ती वरती फुगून येते आणि हे बघा मस्त फुगतात ते. हे बघा, आता सारणाची पुरी कधीही बनवली जात नाही, कोण आवडीने शक्यतो सारणाची पुरी बनवली जात नाही, काहीतरी खास कारण असतं तेव्हाच सारणाची पुरी बनवली जाते. खास कारण म्हणजे आता आमच्याकडे रुखवतावरती ना कमीत कमी म्हणजे पाटी असते, मोठी पाटी भरून सारणाच्या पुऱ्या बनवल्या जातात आणि त्या पुऱ्या ज्या आहेत ना बनवण्यासाठी भावकी असते, म्हणजे आजूबाजूचे आपले जे नातेवाईक असतात त्यांना बोलवलं जातं, मग सारणाच्या पुऱ्या बनवल्या जातात आणि मग त्या त्या लोकांनासुद्धा दोन दोन तीन तीन दिले जातात आणि नवरी मुलीकडे खास त्या सारणाच्या पुऱ्या जास्त बनवल्या जातात आणि नवरी मुलीच्या रुखवतावरती पाटी भरून ह्या सारणाच्या पुऱ्या ज्या आहेत ना त्या रुखवतावरती ठेवल्या जातात. आणि लग्नामध्ये जर रुखवत नसेल ना तर अर्धवटच वाटतं आणि लग्नामध्ये हा रुखवत आमच्याकडे पुणे भागात, नगर भागात हा असतोच आणि अशा सारणाच्या पुऱ्या तिकडे बनवल्या जातात. ते बघा मस्त टुमटुमीत फुगलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते एक फोडून. आणि सारण पहा, हे बघा सारणसुद्धा भरपूर बसलेलं आहे आणि ह्या एक पंधरा किंवा महिनाभरसुद्धा टिकतात आणि अशा टुमटुमीत फुगलेल्या राहतात, अजिबात नरम पडत नाही, काय नाही, मस्त होतात. हे बघा छान आपल्या सारणाच्या पुऱ्या ज्या आहेत ना झालेल्या आहेत. हे बघा, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि मी फर्स्ट टाईमच सारणाची पुरी बनवलेली आहे, रेसिपी आईची आहे पण एकदम छान झालेली आहे. तर तुम्ही सा-, कमेंट करून नक्की सांगा माझी सारणाची पुरी कशी झालेली आहे. मस्त टुमटुमीत फुगलेली आहे, पाहू शकता. तर चला अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही Pratibha Recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे काही नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला सुद्धा लगेच पाहायला भेटेल. आणि पुरी कशी झालेली आहे कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.